शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार anil desai तेवीस कोटींचे धनी. पाच वर्षात संपत्तीमध्ये पाच कोटींची वाढ झाली. anil desai यांच्याकडे एकही वाहन नाही, तर anil desai यांच्यावर दोन कोटी नव्वद लाखांचं कर्ज आहे. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार anil desai यांच्या उत्पन्नात गेल्या पाच वर्षात पाच कोटींनी वाढ झाली. anil desai यांच्या निवडणूक प्रतिज्ञापत्रानुसार त्यांची एकूण मालमत्ता सुमारे तेवीस कोटी असून त्यांनी यापूर्वी राज्यसभा निवडणूक लढवली त्यावेळी त्यांची एकूण मालमत्ता सतरा कोटी बावन्न लाख होती, तर त्यांच्यावर दोन कोटी नव्वद लाखांचं कर्ज होतं. देसाई यांच्याकडे दोन हजार आठशे तीस ग्रॅम सोने असून आठ हजार ग्राम चांदी आहे. विविध बँका आणि वित्तीय संस्थांमध्ये मोठी गुंतवणूक असणाऱ्या देसाई यांच्याकडे कोणतंही वाहन नाही.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.